बघा मस्ती करतात बघा कसली. राणीच्या बागेत जाण्यासाठी ना भायखळ्याला उतरायचं आणि भायखळ्याला उतरल्यावरती आपल्याला ईस्टला जायचं आहे. ईस्टवरून चालत जायचं पुढे.
मुंबईमधील महत्त्वाचे ठिकाण म्हणजेच राणीची बाग, ज्याला आपण वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान म्हणून ओळखतो. हे ठिकाण मुंबईमधील भायखळा येथे स्थित असून 30 एकरमध्ये पसरलेलं आहे. ह्या उद्यानाची स्थापना 1861मध्ये झाली असून त्या गार्डनचं नाव विक्टोरिया गार्डन म्हणून ओळखलं जात असे. तसेच या उद्यानामध्ये 350पेक्षा जास्त प्राणी, पशु, पक्षी आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याचप्रमाणे तिथे बिबट्या, वाघ, हरिण असे पेंग्विन असे विविध प्रकारचे प्राणी इकडे आपल्याला पाहायला मिळतात.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आणि मी तुमचा होस्ट मिलिंद जाधव. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे भायखळ्याला. भायखळ्याला म्हणजे <clears throat> इकडे ना वीरमाता जिजाबाई भोसले उद्यानमध्ये आपण आज आलो आहे, म्हणजे राणीच्या बागेत आज आपण आलो आहे. तर तिकडे आपण बघणार आहोत की कोणकोणते प्राणी, पशुपक्षी आपण बघणार आहोत आणि त्याचप्रमाणे तिकडचं नेचर काय आहे, तिकडचं गार्डन कसं आहे, ते आपण सर्व गोष्टी आज आपल्या व्हिडिओमधून एक्सप्लोर करणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आज नवीन नवीन घेऊन येणार आहे. तर चला जाऊया आपण गार्डन बघू आणि तुमच्यापर्यंत दाखवण्याचा एक प्रयत्न करू. मधून आपल्याला आतमध्ये यायचं आहे. आतमध्ये येऊन आहे ना आपल्याला इथून हे बघू शकता तुम्ही इकडे इकडे तुम्ही बघू शकता की इकडे ना हे तिकीट काउंटर आहे. हे बघा, बघू शकता इकडे, हे बघा, हे तिकीट काउंटर आहे. हे बघा, पुन्हा हे तिकीट काउंटर बघू शकता. हे तिकीट बघू शकता, पर पर्सन 50 रुपये आहे. हे बघा, तिकीटचे रेट्स आहेत तिथे तुम्हाला दाखवलेले आहेत तिकीट. मित्रांनो बघू शकता तुम्ही इकडे फोटो पण काढू शकता. हे बघा, मस्त असं सजवलं आहे इकडे. हे बघा, the Mumbai zoo. हे बघा, मस्त असं सजवलेलं आहे. बघा, भालू कुठे चढतोय बघा. हे बघा जिराफ. आणि हा जो परिसर आहे तो गार्डनच्या बाहेरचा परिसर आहे. हे बघा, इकडे बघू शकता तुम्ही. हे बघा, आणि आता आपण चाललोय ते इथून आतमध्ये. हे बघा, हा आतला तुम्ही बघू शकता इकडे. हे बघा, इथून आपल्याला आत जायचं आहे. हे बघा, इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इथून आतमध्ये जाऊन आपण तर मित्रांनो आता आपली ना एंट्री झालेली आहे आतमध्ये. आणि आता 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 आपण ह्या साईडून आता चाललेलो आहे आपण आतमध्ये. ह्या इकडून आपण जाणार आहोत, ह्या साईडून इकडे जाणार आहेत. हे बघा, पूर्ण गार्डनचा मॅप दिलेला आहे. हे बघू शकता तुम्ही इकडे. हे बघा, पूर्ण पूर्ण मॅप आहे. तिकडे तुम्ही जायचं आहे तुम्हाला इकडून. हे बघा, रस्त्यावरून आपल्याला सरळ तिकडे जायचं आहे गार्डनमध्ये. तर चला, हे बघा, हे तोफ ठेवले इकडे. हे बघू शकता इकडे आपल्याला जायचं आहे इकडे. हे बघा, हे पॉईंट दिलेत आपल्याला, बिबट्या, अस्वल वगैरे सर्व दिले इकडे. बघा, तुम्ही इकडे आलात ना तर इकडेचं नेचर जे आहे ना, एक नंबर नेचर आहे. आणि तुम्ही एकदम फिरण्यासाठी वगैरे एक नंबर आहे. हे बघा, हे बघा, पूर्ण गार्डन मस्त एकदम झाडं झाडं तिकडे. आणि हवा पण एकदम थंड आणि एकदम शांत वातावरण आहे इकडे फुल. हे बघा, आपण बघणार आहोत ते अस्वल. अस्वलच्या झोनमध्ये जाऊया आपण. हे बघा, हे बघा अस्वल. आता आपण बघूया. आता तुम्ही अस्वल बघा, हे बघा, हे बघा आली, हे बघा. आता आपण वाघ बघूया. हे बघा टायगर पॉइंट, हे बघा टायगर. तर चला जाऊया आपण वाघ बघूया आता. हे बघा इकडे जवळ येतं आपल्या.
अरे व्हिडिओ करा इथं पोरा आएगा आएगा इधर ही आएगा, आएगा इधर.
हे बघा,
इकडे इकडे आएगा आएगा.
हे बघा वाघ बघा, हे बघा वाघ बघा, वाघ. हे बघा वाघ बघू शकता तुम्ही इकडे. हे बघा पानघोडा, इकडे बघू शकता तुम्ही पानघोडा, हिप्पोपोटामस. हे बघा, हे बघा मस्ती करतायत बघा कसलं. तर मित्रांनो इथे आहे ना बघण्यासारखं खूपच बरेचशा अशा गोष्टी आहेत त्या तुम्ही बघू शकता आणि इकडे तुम्ही एक्सप्लोर पण करू शकता. तर इथे आता आपण पानघोडा पाहिला, पानघोडा पाण्यामध्येच आहे एकदम पानघोडा. आणि बघू शकता तुम्ही इकडे की बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ज्या आपल्याला कधी पाहायला नसतील त्या आपल्याला पाहायला मिळतात. इकडे झाडं झाली, फुलं झाली, सर्व गोष्टी इकडे आपल्याला पाहायला मिळतात. तर बघा इकडे ना ह्या साईडला तुम्ही बघू शकता इकडे ना आफ्रिकन बाहेरच्या देशातले पण इकडे माकड आहेत आपल्याला पाहायला मिळतील. हे बघा माकड, हे बघा, हे बघा माकड. हा बघा कसं बसलाय, बघा, हा बघा उच्च बसलाय. हरण बाराशिंगवाला.
सांबर, हे बघा, सांबरचे पूर्ण हे दिलेलं आहे. हे बघा, त्याच्याबद्दल पूर्ण त्याचे रुबाब कसा असतो, त्याचा सर्व वेट किती आहे, सर्व गोष्टी त्याच्याबद्दल दिलेल्या आहेत. ते साईज किती आहे, हे बघा. बघा. तर मित्रांनो, तुम्ही इकडे येत आहेत ना, तर तुम्ही लहान मुलांना किंवा तुमच्या रिलेटिव्ह असले फॅमिलीजमध्ये ना, तुम्ही लोकं फिरायला येऊ शकता इकडे. आणि चांगल्या प्रकारे ना लहान मुलांसाठी किंवा बऱ्याच लोकांना अशी माहिती मिळून जाईल की प्रत्येक प्राण्यांबद्दल किंवा फुलांबद्दल, या पूर्ण नेचरबद्दल तुम्हाला इकडे माहिती मिळून जाईल. तर या चांगलं आहे. विकेंड असेल ना कधी, तर तुम्ही इकडे टाईम स्पेंड करू शकता. एकदम बघण्यासारखं आहे. बऱ्याचशा गोष्टी आपल्याला इकडे बघून म्हणजे बोलतात ना की बऱ्याचशा गोष्टीतून आपल्याला काही शिकायला मिळू शकतं इकडे. तर चला जाऊया आपण. बघू शकता इकडे गार्डन बघा, हे बघा, बघा गार्डन किती सुंदर गार्डन आहे, एकदम सजवलं आहे. बघा इकडे पूर्ण अशी माहिती दिलेली आहे, पूर्ण आतमधल्या गार्डनमधली पूर्ण माहिती आहे. Mumbai zoo, हे बघा. पण आता आपण चाललोय पेंग्विन कक्षामध्ये. हे बघू शकता इकडे हम्बोल्ट पेंग्विन कक्ष. हे बघा, आतमध्ये एंट्री करतोय आपण. हे बघा, हे बघा, हे पूर्ण पेंग्विन कक्ष आहे. हे बघा, आता बघूया आतमध्ये जाऊन आपण पेंग्विन. हे बघा, आता आपण आलोय आतमध्ये पेंग्विन कक्षामध्ये. हे बघा, लाईन बघा किती आहे पेंग्विन बघण्यासाठी. तर मित्रांनो, आपलं पेंग्विन बघून झालेलं आहे आता, आणि आता आपण चाललो आहोत ते बाहेर. बघूया आता इकडे. हे बघा, इकडे पूर्ण कॅन्टीन आहे आतमध्ये. तुम्हाला जे हे बघा, हे पूर्ण कॅन्टीन आहे. तुम्हाला जे हवं आहे ते इकडे तुम्हाला मिळून जाईल. हे बघा, जे खायचं जे गोष्ट तुम्ही इकडे खाऊ शकता. हे बघा, हे बघा.
आपल्याला पानपक्षी, फुलपाखरू, कासव ह्या सर्व गोष्टी इकडे पाहायला मिळतील. आपल्याला जायचं आहे तर आता इकडे, हे बघू शकता तुम्ही, इकडे जायचं आपल्याला. तर मित्रांनो, पेंग्विन वगैरे सर्व बघून झालेलं आता आपलं. आणि जर तुम्हाला इथे फोटो वगैरे शूट करायचे असतील ना, तर पण ते पण फोटो एकदम मस्त, एकदम फोटो काढण्यासाठी पण चांगलं लोकेशन आहे. तर तुम्ही येताय ना, तर इकडे चांगल्या प्रकारे तुम्हाला आहे ना फोटोशूटसाठी ना तुम्हाला चांगला व्ह्यूज इकडे मिळू शकतो. आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत तिकडे तुम्हाला पाहायला मिळू शकतात इकडे. तर हे बघा, लहान मुलांसाठी गार्डन इकडे खेळायला वगैरे. हे बघा, इकडे गार्डन पण मोठं आहे हे गार्डन. त्या गार्डनमध्ये तुम्ही मस्त बसू शकता. हे बघा मित्रांनो, आता आपल्याला जायचं आहे पक्ष्यांचे नंदनवन. पक्ष्यांचे नंदनवनमध्ये जायचं आहे आपल्याला. तर चला तर जाऊया मग आपण. इथून आपल्याला वरती जायचं आहे. वगैरे सर्व गोष्टींची इकडे माहिती दिलेली आहे. प्रत्येक पक्ष्यांबद्दल वगैरे सर्व गोष्टी इकडे माहिती दिलेली आहे. ते बघा.
तर मित्रांनो, आपण राणीची बाग तर पाहिली, पण ओव्हरऑल तर ठीक होतं सर्व. मग आपल्याला टाईम कमी मिळाला, कारण ना ऑलरेडी आपण लेट गेलो होतो, त्याच्यामुळे ना 6 वाजता टायमिंग, 6चा टायमिंग जो त्यांचा आहे ना तो बंद करण्याचा आहे, त्याच्यामुळे ना टाईम खूप कमी मिळाला आणि बाकीच्या गोष्टी काही एक्सप्लोअर करता आल्या नाही. पण त्यासोबतच तुम्ही इकडे येत असाल ना तर बुधवारी येऊ नका, बाकीच्या दिवशी कधी पण तुम्ही येऊ शकता इकडे. आणि ओव्हरऑल तर ठीक आहे. आणि तुम्ही जर येताय ना तर फॅमिलीसोबत पण इकडे येऊ शकता. लहान मुलांसाठी गार्डन वगैरे या सर्व गोष्टी आहे ना एकदम खेळण्यासाठी एकदम ठीक आहेत. आणि बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत त्या आपण इकडून पाहू शकतो. बरेचसे प्राणी आहेत इकडे आणि त्यासोबतच झाडं पण तशी आहेत. बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत त्या आपण इकडे पाहू शकतो. आणि चला तर व्हिडिओला करतो इथे सेंड. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय बाय.